नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी नवनाथ शिंदे स्वागत करतो आपल्या एम एच कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेविषयी जी बातमी आहे तुमच्यासाठी वारंवार घे घेऊन येत असतो. तर आता नवीन एक बातमी जी आहे आलेली आहे, तर त्या बातमीमधील काय आहे, तर भरपूर बांधकाम कामगार जे स्वतः ऑनलाईन नोंदणी करायची किंवा एखाद्या एजंटद्वारे नोंदणी करायची, तर ती नोंदणी लवकरात लवकर होत होती. परंतु आता काही भरपूर असे नियम लावण्यात आलेले आहेत, जसे की काही फ्रॉड नोंदणी होत असतील किंवा काही इतर कारणामुळे. तर प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आता नोंदणी चालू झालेली आहे. आता नोंदणी करण्यासाठी बांधकाम कामगारांना त्या ऑफिसवर जावं, त्या सेतू सुविधा केंद्रावर जावं लागतं. गेल्यानंतर तिथं टाईम लागतो. टाईम लागल्यानंतर मित्रांनो त्यांचं दिवसाचं काम बुडतं. असं भरपूर काही त्रास होत आहे जे बांधकाम कामगार आहेत. आता काही लोकांमुळं बाकींच्या जे खरे बांधकाम कामगार आहेत त्यांना पण त्रास व्हायला लागला आहे ना. तर त्यासाठी भरपूर जणांना जे बांधकाम कामगार आहेत त्यांना वाटतं की बाहेरची वेबसाईट जी आहे, एजंट असतील किंवा आपले सरकार सेवा केंद्र किंवा C S C common service सेंटरवाले असतील, ते त्यांची नोंदणी करून देत होते किंवा काही बांधकाम कामगार स्वतः नोंदणी करत होते. तर मित्रांनो, नोंदणी करण्यासाठी आपल्याला काय नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र हे लागत होतं. तर मित्रांनो, या योजनेमधील बांधकाम कामगारांना जी सेफ्टी किट असेल किंवा त्यामधील आपल्याला भांड्याचा संच एक भेटतो, तर ते भांड्याचा संच आणि सेफ्टी किट आता हे दोन्ही पाहू शकता जे वाट वाटप होत होते, परंतु आता ते सध्या बंद करण्यात आलेले आहेत. वाटप आता होत नाही आहे जास्त करून, कारण नवीन नोंदणी आता जास्त होत नाही आहेत. कारण त्या सेतू सुविधा केंद्रावर जायचं, तिथं परत बारीला लागणं, परत ते होईल नाही होईल किंवा नव्वद दिवसाचं प्रमाणपत्रामध्ये काही चुका काढणं, असे भरपूर जे आहे होत आहे. तर आता आपली पहिली वेबसाईट अशा प्रकारे होती, तर ही वेबसाईट चालू करण्यात यावी असं ते सांगत आहेत. म्हणजे त्यावर भरपूर बांधकाम कामगारांनी उठाव घेतलेला आहे. तर ते पत्रक असेल, मुख्य मुख्यमंत्री यांना पत्रक पाठवण्यात आलेलं आहे, ते पण आपल्या टेलिग्राम ग्रुप किंवा व्हॉट्सअप ग्रुपवर टाक दाखवण्यात आलेलं आहे. आपल्या ग्रुप जॉईन करून आपण बघू शकता, वारंवार त्यावर अपडेट येऊन जात असतात. मित्रांनो, आता ही वेबसाईटवर अगदी सोप्या पद्धतीने नोंदणी होत होती, परंतु ही वेबसाईट चालू करण्याबाबत जे आहे उच्च न्यायालय मुंबईमध्ये त्याचं जे आहे चालू आहे, केस चालू आहे, तर त्याची याचिका चालू असल्यामुळे त्याचा निकाल लागणार आहे लवकरात लवकर. तर आता प्रत्येक जे बांधकाम कामगार आहेत त्यांना वाटतं की नोंदणी चालू व्हावी, त्यासाठी भरपूर असे प्रयत्न चालू आहेत. त्याकरता लवकरात लवकर निर्णय येणार आहे आणि ही वेबसाईट पहिल्यासारखी चालू होणार आहे. तर आपल्याला या वेबसाईटवर नोंदणी करण्यासाठी नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र एक लागत होतं, आधार कार्ड एक लागत होतं. परंतु आता ते नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र जिथं बांधकाम कामगार खरा बांधकाम कामगार काम करत असेल आणि त्यांच्या गुत्तेदाराकडे नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र नसेल तर ते वंचित राहत असते या योजनेविषयी. तर जे एजंट लोक असतील तर ते त्यांची नोंदणी करून देत होते नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र एखाद्या मोठ्या ठेकेदाराकडून घेऊन ते नोंदणी करून देत होते. परंतु अथवा आता सध्या जे बांधकाम कामगारांना जे आहे नव्वद दिवसात प्रमाणपत्र भेटत नाही, ग्रामसेवक देत नाही, अशा भरपूर जे आहे प्रॉब्लेम त्यांना येत आहेत. त्यासाठी ही वेबसाईट चालू व्हायलाच पाहिजे. आपलं काय म्हणणं आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, तुम्हाला जे आहे मी आमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी डब्ल्यू एफ सी ऑफिसवर गेल्यानंतर तिथे एक मला जे आहे पत्रक लावण्यात आलेलं बघितलं मी, तर त्याचा एक फोटो आहे माझ्याजवळ, ते तुम्हाला इथं दाखवणार आहे वाचून. तर पाहू शकता असं जे बांधकाम कामगार कार्ड आपल्याला भेटू शकतं. आता हे बांधकाम कामगार कार्ड आपल्याजवळ नसलं तरी चालणार आहे, कारण फक्त आपल्या ॲक्टिव्ह नोंदणी असेल तर आपण पावती काढून ऑनलाईन कुठेही कधीही पावती काढून आपण त्याविषयी योजनेचा लाभ घेऊ शकता. योजना यामध्ये अशा योजना आहेत भरपूर आणि लवकरात लवकर योजना लागू होतात, परंतु काही अधिकाऱ्यामुळे हे जरा लांबत आहे. तर मित्रांनो, ही इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ अशी योजना आहे की आता पुरेपूर भारतामध्ये ही योजना गाजलेली आहे. तर ते ऑफिसवर काय पत्रक आहे ते आपण इथं बघून घेऊया. तर मित्रांनो, मी आमच्या डब्ल्यू एफ सी ऑफिसमध्ये गेल्यानंतर पाहू शकता मला तिथं असं पत्र अशा प्रकारे पत्रक पाहण्यात भेटलेले आहे. इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ व निवारा बांधकाम कामगार संघटना यांचा मा मुंबई उच्च न्यायालय खटला चालू असल्यामुळे महाराष्ट्रातील सर्व ऑफिसच्या साईटचे बाहेरील म्हणजे ऑफिस जे आहे त्यांच्या बाहेरील काम म्हणजे ह्या वेबसाईटवर स्वतः काम करण्याचं जे आहे बांधकाम कामगार असेल किंवा सेतू सुविधा केंद्रावाले असतील, आपले आपले सरकारवाले सी एस सीवाले असतील, तर त्यांना काम करण्याचं ते बाहेरील काम साईटचे काम जे आहे निकालापर्यंत बंद आहे. म्हणजे आता निकाल चालू आहे, जेव्हा निकाल लागेल तेव्हा जे आहे बाहेरील साईट चालू होईल. तर मित्रांनो, भरपूर जे आहेत लोक यावर उठाव घेत आहेत, त्याकरता साईट चालू करा असं सांगत आहेत. त्याकरता मुख्यमंत्र्यांना पत्रक पण पाठवण्यात आलेलं होतं. तर ही वेबसाईट लवकरात लवकर चालू करावी असं त्यांचं म्हणणं आहे. त्याकरता ही वेबसाईट लवकरात लवकर चालू होण्याचा जे आहे कालावधी आपल्याला सांगित सांगता येणार नाही, कारण जे आहे खटला जेव्हा संपेल, जेव्हा निकाल लागेल,
जेव्हा केव्हा उच्च न्यायालयाचा निकाल लागेल आणि त्याविषयी निकालामध्ये नेमकं काय आलेलं आहे ते लगेच आपल्या चॅनलवर व्हिडिओ घेण्यात येईल किंवा व्हॉट्सअप ग्रुपवर आपल्या लगेच ती काही निर्णय येईल ते निर्णय टाकण्यात येईल. त्याकरता आपला व्हॉट्सअप ग्रुप नक्की जॉईन करायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि जे इतर बांधकाम कामगार कोणीही एजंटच्या नादी लागत आहे, कोणत्या एजंटला पैसे देत आहे तर कोणालाही पैसे देऊ नका मित्रांनो. आता जे आहे ऑफिसवरच जे काम होत आहे ते फक्त ऑफिसवरच होणार आहे, सध्या बाहेर काम कुठेही होत नाही, कोणालाही पैसे देऊ नका. थोडीशी वाट बघा, जेव्हा निकाल लागेल तेव्हा काही ते निर्णय येईल, आपल्या चॅनलवर व्हिडिओ घेण्यात येईल. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.